तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असेल नाव राधाकृष्ण ना ठेवायचं आहे आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाची अवलाद हापडून कळा पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शेजायला लागले का फडणवीस साहेब एका कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देत आणि हे वाचा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव उठायचं तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुक्रमाना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल आहे मी तर फोडणार का भेटला तर पण हे नालाय था की थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केलं आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापसाचा आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळा केळीला भावने संत्राले भावने संत्रा पा काय असतं का हाल आहे तर मुख्यमंत्री आमच्या ढोंनाखाली पाहिजे जवळ राहत आणि रोज संत्राचे बगीचे तुटतोय एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला तुम्ही सगळं नारायकी करायच्या ना तुम्हीच खिपलं करायचो आम्ही सहन करणार नाही आम्ही तर शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे सडे तोड उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पळून घेऊ